कोणाच्या हाती लागली असेल ती अंगठी?
बाबा, ते बघा
हा
हिऱ्याची अंगठी आहे ही शेठ, आता ही ठेव तुझ्याकडे.
हम्म हम्म
हा, आणि पुढचं महिनाभर तोंड दाखवू नकोस मला.
हे बघ, असं नाही होऊ शकत, कळलं? तुला रोजच व्याज द्यावं लागेल. हम्म.
जेव्हा जेव्हा तू येतोस मला खूप त्रास होतो, सारखं व्याज मागत राहतोस.
हे बघ, व्याज तर घ्यावंच लागेल ना. उद्याचं व्याज तयार करून ठेव, चल.
अरे ऐक ना, ए.
किती आतल्या गाठीच आहे. बघा ना, आपली अंगठी चोरली याने.
अरे सोड ना, त्याची मुलगी पळाली म्हणून आपल्याला ही संधी मिळाली. हा विषय इथेच संपला, कळलं?
हम्म.
ही गोष्ट आपल्यातच राहिली पाहिजे.
साहेब
ओंकार, आतापर्यंत जेवढे काही लग्न सोहळे झाले ते सगळे वेगळे होते. माझ्या नातेवाईकांचा मी कुठलाही कार्यक्रम कधीही सोडत नाही. आता बऱ्याच वर्षांनी आपल्या घरात लग्न सोहळा होणार आहे, तेव्हा हा लग्न सोहळा मला अगदी थाटामाटात साजरा करायचा आहे.
साहेब, तुम्ही बहिणींची लग्न खूप थाटात अख्ख्या शहरात चर्चा होईल अशी लावून दिली. मग अरुणचं लग्न सोहळा त्याच थाटात होईल ना? हो.
<laughs> हा ये ग ये. आताच मी लग्नाबद्दल बोलत होतो आणि तेवढ्यात तू आलीस. आणि ही जबाबदारी तुलाच पार पाडायची आहे, कळलं का? काय ग, काय झालं? तू काही बोलतच नाहीयेस.
मी माझ्या घरी परत जाते आणि लग्नाच्या आधी परत येईन.
हे तू काय बोलतेस?
बरोबर बोलते. माझ्या मुलीच्या लग्नाची स्वप्न रंगवली होती, पण आता तसं काहीच होणार नाहीये. मला खूप वाईट वाटतंय. माझ्याने हे नाही पाहलं जाणार, म्हणून मी परत जाते.
अगं पण असं घडलं नाही म्हणून काय झालं? माया तुला तुझ्या मुलीसारखीच आहे, म्हणजे तिचंच लग्न आहे असं समज. आणि अशा वेळी जर का तू अचानक निघून गेलीस तर मग ते कोणालाच आवडणार नाही.
तसं नाही, पण जर मी इथे थांबले तर त्यांना वाटेल की मी त्यांच्या लग्नात काहीतरी विघ्न वगैरे आणेन. त्यापेक्षा मी गेलेलीच बरी ना. आणि दुर्दैवाने काही विघ्न आलंच तर त्याचाही दोष माझ्यावरच येईल ना. जाऊ दे दादा, मी निघते. जेव्हा रम्या घरातून पळाली तेव्हा मंजूने मलाच दोषी ठरवलं. माझ्या सख्ख्या बहिणीने माझ्यावर शंका घेतली, मग बाकीच्यांबद्दल काय बोलणार? इथे राहून भांडण्याचं कारण बनण्यापेक्षा इथून गेलेलंच बरं. दादा मला जाऊ दे हं, खरंच
तू कुठेही जायचं नाहीस. हे लग्न झाल्यावर तुला कुठे जायचंय तिथे जा.
हे नाही जमणार दादा.
अगं जमणार नाही म्हणजे काय? प्रत्येक घरात भावंडांमध्ये भांडणं होतच राहतात, पण अशा सोहळ्याच्याच वेळी सगळे एकत्र येतात आणि प्रेम व्यक्त करतात.
आपल्यात एकोपा नाहीये. मला सांग, हे तुला बाहेरच्या लोकांना दाखवून द्यायचंय का? हे तुला बरं वाटतं का? हे बघ माझं ऐक, माझ्या मुलाच्या लग्नात जर का तू नसलीस तर हे मला जराही आवडणार नाही, पण जर का तू असलीस तर ह्याचा मला जास्त आनंद होईल. हे तुला बरं वाटतं का? हे बघ माझं ऐक, माझ्या मुलाच्या लग्नात जर का तू नसलीस तर हे मला जराही आवडणार नाही, पण जर का तू असलीस तर ह्याचा मला जास्त आनंद होईल. आणि तुला काय वाटतं, तू नसलीस म्हणजे हे लग्न होणारच नाही असं वाटलं की काय तुला? सांग ना.
नाही, माझा असा विचार नव्हता.
असा विचार नाहीये ना?
नाही.
अगं मग लग्न होण्याच्या आधीच तू कशाला जातेस? हे बघ देवी, आजचा दिवस खूप चांगला आहे.
हं?
आता आपण लगेच लग्नपत्रिका सिलेक्ट करू आणि त्यांची ऑर्डर देऊन टाकू. जा, तोवर तू तयार हो.
हं, ठीक आहे दादा.
ओंकार, लग्नाच्या जेवणाचं जे काही असेल ना ते सगळं तुलाच बघायचं आहे, कळलं ना?
हं
जा निघ.
बरं बरं.
तू बोललीस तसं नाही झालं ग आई. पुढे काय झालं आई?
हम्म. बाळा, माझा आत्मविश्वास मला नडला. त्या मायाच्या बाबांनी अंगठी कलशात ठेवून सगळ्यांना फसवलंय. हा, आता मी सतर्क राहीन. फसवणाऱ्यांना मी कोण आहे ना तेच बरोबर दाखवून देईन आता.
आता आपण काय करायचं आई? देवी आंटीला जे मी सांगितलं ते सगळं चुकीचं निघालं. बोल आई, आता काय करायचं? हे सगळे असे का करतायत? ही सगळी वाईट माणसं आहेत आई.
कुणाशी बोलते ही?
मला काही समजत नाहीये. आई, आता तू काय करणार आहे?
देवसेना, कुणाशी बोलतेस ग?
हा, आ, मी देवाबरोबर बोलतेय.
देवाबरोबर? अरे देवा. हं.
त्या गेल्या आई, आता तू बोल.
मी सगळं बघून घेईन.
बरं झालं भाऊजी एकटेच आहेत. गुड मॉर्निंग भाऊजी. भाऊजी, मायाचं लग्न ठरवलंय मी, हे मी माझ्या राजकीय पक्षाला सांगितलं. हे कळल्यावर सगळे खूपच आनंदी झाले अगदी. तेव्हा या शुभप्रसंगी सगळे पार्टी मागतायत.
अहो मग त्यात काय, एखादं मोठं हॉटेल बुक करून टाका आणि सगळ्यांना पार्टी द्या.
मी पण त्यांना हेच बोललो, पण ते म्हणतायत की तुमच्या व्याहींचा एवढा मोठा महाल आहे, आपण हॉटेलमध्ये पार्टी करण्यापेक्षा त्यांच्या महालातच केली तर किती छान वाटेल ना. पण भाऊजी, मी त्यांना म्हणालो की भाऊजींना पार्टी वगैरे काही आवडत नाही. <laughs> पण ते म्हणाले की भाऊजी तुमचं एवढंही ऐकणार नाहीत का? नाही म्हणजे काय की या शुभप्रसंगी महालात पार्टी केली तर सगळ्यांना बरं वाटेल ना. भाऊजी घ्या ना, आणखीन एक इडली घ्या ना. नाही भाऊजी, जर इथे पार्टी झाली तर माझी राजकीय प्रतिमा थोडी उंचावेल ना, म्हणून म्हटलं मी, बाकी काही नाही. भाऊजी प्लीज, तुम्ही तुमचं मन मोठं करा आणि आम्हाला परवानगी द्या एक छोटी पार्टी करायला. फक्त दोन तास हवेत, थोडंसं ड्रिंक होईल आणि मग थोडं जेवण, बस इतकंच. भाऊजी इथे घरात काही करणार नाही मी, बाहेर गार्डनमध्ये सगळं अरेंज करेन मी. फक्त तुमची परवानगी हवी आहे भाऊजी, प्लीज भाऊजी, भाऊजी फक्त तुमची परवानगी हवी आहे भाऊजी, प्लीज भाऊजी, भाऊजी प्लीज.
आता तू एवढी विनंती करतोयस तर मी नाही कसा बोलणार?
<laughs>
जा, तुला हवी तशी पार्टी कर.
भाऊजी, त्या पार्टीचे तुम्हीच चीफ गेस्ट असाल.
नाही नाही नाही, मी नाही येणार. हे पार्टी वगैरे मला काही आवडत नाही, तुझं तू बघ.
ओके भाऊजी. भाऊजी एक इडली देऊ?
जा जा, तुझं काम कर, जा.
येतो भाऊजी, हा येतो. हा ऐक, मोठ मोठी माणसं येणार आहेत, जेवणाची व्यवस्था नीट करा. हा या या, नमस्कार नमस्कार
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, या welcome, स्वागत आहे, या या, चला या या या
नमस्कार. नमस्कार नमस्कार.
सगळे आरामात चालू द्या, मी आलो.
या या.
नमस्कार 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 नमस्कार.
हा, नमस्कार नमस्कार
बरं
बरं, काय घेणार तुम्ही?
नेहमीचा ब्रँड.
हा ऐक, आपला नेहमीचा ब्रँड घेऊन या.
वा,
आता तुम्ही येताय की नाही अशी मला शंकाच वाटत होती, पण बरं झालं तुम्ही आलात ते.
आता तुम्ही आमच्या पक्षाची शान आहात. तुमच्या पार्टीला कसं नाही येणार मी.
खूप खूप आनंद झालाय मला. हा घेऊन ये रे, घेऊन ये.
वा,
आणि हो, हा माझा मुलगा मूर्ती.
अच्छा, हा, हो.
तुम्ही करा सुरू, मी आलोच पाच मिनिटात.
दादा बोलले म्हणजे खरंच असेल, बरोबर ना?
हम्म.
हा, हा.
अगदी आरामात होऊन जाऊ दे, काही काळजी करू नका, मी सगळ्यांना घरी पोहोचवेन.
अहो काय दादा, किती पळापळ करताय तुम्ही, बसा जरा दोन मिनिटं.
अहो तुम्ही तर मोठ्या सावकाराचे व्याय होणार आहात. तुमच्या मुलीचं लग्न इथे सोडून तुम्ही आमच्या पक्षात तुमची प्रतिमा अजून उंचावली खरंच.
हो ना, आणि याचा तुम्हाला पक्षात मोठं पद मिळवण्यासाठी नक्कीच फायदा होणार.
<laughs> फक्त मोठं पद नाही, आमदाराची सीट मागून घेणार आहे मी. आतापर्यंत माझ्याकडे खर्च करायला पैसे नव्हते म्हणून पक्षात कधी पद नव्हतं मागितलं मी. पण या लग्नामुळे खूप कोट्यावधीची प्रॉपर्टी माझ्याकडे येणार आहे, म्हणून या लग्नात पक्षाध्यक्षांना बोलवून त्यांना माझी शान दाखवून त्यांच्याकडे येणाऱ्या निवडणुकीत सीट मागणार आहे. मला आमदाराची सीट कन्फर्म.
हे तर ऐकायला खूपच भारी वाटतंय. तुम्हाला एकदा का सीट मिळाली ना की मग तुम्ही आमदार झाला.
बरोबर आहे, यात काही शंकाच नाहीये, मीच आमदार होणार आहे.
ऐकलं का भाऊ, धर्मराज काय म्हणतोय ते? तुमच्या विरोधात उभा राहणार म्हणतोय तो.
एक लाखापेक्षा पण जास्त मतांनी मी जिंकणार. चाल तू पैज लाव, लाव तू पैज.
हा तुमच्या मागून पक्षात आला खरा, पण असं वाटतं आता तुम्हालाच भारी पडणार आहे. हो नक्कीच नक्कीच, तुम्हीच जिंकणार. अहो आम्ही पण आहोत ना तुमच्यासोबत.
तुम्ही जिंकणार.
जर का धर्मराज आमदार झाला तर मग तुमचं पक्षातलं वजन कमी व्हायला वेळ लागणार नाही, कळलं का?
काय
हा तर आमच्या समोर चड्डी घालायला शिकला, याला सीट घेऊच द्यायची नाही आपण.
पण साहेब, हा मोठ्या घराण्याशी संबंध जोडतोय, त्याचा वापर करून तो उलाढाली करू शकतो ना, नक्कीच काहीतरी कांड करेल.
तो कितीही उड्या मारू दे, माझ्या आमदारकीची सीट कोणालाच मिळणार नाही हे लक्षात ठेव.
भाऊजी, फक्त इंट्रोड्यूस करायचंय.
हा <laughs> मूर्ती, पाहुण्यांकडे लक्ष ठेव. जावई बापू, जरा सगळ्यांची भेट करून द्यायची होती तुमची. चला या, बसूया त्यांच्यासोबत. या बसूया. हा
नाही नाही नकोय.
जावई बापू, अहो तुमची बॅचलर्स पार्टी आहे, समजून घ्या थोडी. या या या. <laughs> हे वेटर, एक ड्रिंक बनव. घ्या. Cheers.
Cheers.
जावई बापू या <laughs> या. साहेब, जावई बापू, हे आमचे साहेब आहेत. हे कोणत्याच पार्टीला अगदी अजिबात जात नाहीत, पण माझ्या शब्दाला मान देऊन ते आपल्या पार्टीला इथे आले. साहेब, हे माझे होणारे जावई.
<laughs> वा वा वा. आपण एक सेल्फी काढूया का?
हो नक्की काढूया ना.
आपण आणखी एक काढूया.
बरं साहेब, बऱ्याच लोकांच्या ओळखी करून द्यायचे. या जावई बापू.
Excuse me.
या.
काय झालं साहेब?
नवऱ्याच्या मुलाच्या मागे भूताची सावली दिसत होती कॅमेरामध्ये.
काय बोलतो?
आणि फोटो काढल्यावर ती सावली नाहीशी झाली रे.
अरे असं कसं साहेब? जर ती सावली कॅमेरामध्ये दिसते तर ती फोटो सुद्धा दिसली पाहिजे ना साहेब. मला वाटतं तुम्हाला जरा जास्त झाली.
मी काय बोलतोय तुला कळत नाही.
काय बडबडताय तुम्ही?
जावई बापू, हे सगळे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत. हा क्लर्क आहे, कुमार नाव आहे. खूप प्रामाणिक आहे बरं का.
नमस्कार.
याचं नाव शंकर आहे, आमच्या अध्यक्षांचा जुना ड्रायव्हर आहे.
Hi sir.
नमस्कार.
हे मी आलोच, तुम्ही बोला. हा जावई बापू, मी जरा घेऊन आलो. हा
बर. भाऊजी, आता तर फक्त बाबांच्या अगदी जवळच्या माणसांनाच बोलवलंय. जर का त्यांच्या ओळखीच्या सगळ्यांनाच बोलवलं असतं ना तर या महालात देखील जागा उरली नसती. अहो, माझे बाबा ना राजकारणातलं मोठं प्रस्थ आहे माहितीये. अरे तुमचा ग्लास तर रिकामा आहे.
हो.
थांबा घेऊन येतो.
ओके ठीक आहे.
एन्जॉय.
ये. काय झालं सर?
मगाशी सेल्फी बरोबर नव्हती आली. अजून एक फोटो काढूया का आपण?
आता फार चांगला येणार नाही, आपण उद्या काढूया का?
हे काय करता तुम्ही? वेटर आणून देतील ना, बसा तुम्ही इकडे.
तुमचे संबंध एवढ्या मोठ्या घराण्याशी जोडले आहेत, तुम्ही खूप नशीबवान आहात.
हो खरे खरे.
अरे हे नशिबाने नाही झालंय काही, हे माझ्या डोक्याने प्लॅनिंग करून केलंय. माझ्या मुलीला या घरची सून बनवायला खूप कष्ट केलेत मी, पण काहीच वर्कआउट नाही झालं. शेवटी तो कळशीचा प्लॅन वर्कआउट झालाच माझा.
तुमचा जावई इथेच आहे, काही कळतं का? आता तो कळशीचा विषय नको.
काय सर, काय चाललं तुमचं?
नाही काय काय नाही.
ए, तो साहेब त्या अरुणच्या मागे मागे काय फिरतोय सारखा?
हा
जा, सगळ्यांना जेवायला बोलवतो.
बरं ठीक आहे.
हे चला चला निघा.
काय झालं, एवढा लवकर का निघायचं?
अरे इथे काहीतरी विचित्र गोष्टी घडतायत.
साहेब काय झालं?
पार्टीमधून जेवल्याशिवाय गेलो तर धर्मराज नाराज होतील.
अरे असं काही नाहीये
काका. अहो रागवत आहे कशाला? डिनर रेडी आहे, चला ना, चला ना, चला प्लीज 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 या ना काका, या ना प्लीज या ना.
रे, मला नाही
चला चला चला.
हा या या सगळ्यांनी या या, बसा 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 हा
बसा. नमस्कार
नमस्कार.
हा बसा बसा. या घरामध्ये फक्त माझ्या जवळच्या माणसांसाठी जेवणाची सोय केली आहे मी. लाजू नका, सगळ्यांनी पोटभर खा.
नक्की नक्की. अरे वा.
पाणी घेताय का?
ते थोडं दे ना मला.
तुम्ही काय करताय? जावई बापूंवर पाणी कसं उडवताय?
ते ते चुकून.
हे बघ, तू जाणून बुजून केलेस हे.
अरे नाही रे बाबा,
काही बोलू नकोस. केव्हापासून पाहतोय तुला, तू जावयांच्या मागे मागे फिरून फोटो काढतोय. काय चाललंय तुझं? कशाला फोटो काढतोय? काय हवंय तुला?
हे बघा, तुम्ही तोंड सांभाळून बोला.
तोंड सांभाळून बोलायचं.
कोणाशी बोलतोयस कळते का तुला?
अरे काही करू नकोस रे.
गप्पा बस. तुला आमदाराच्या सीटची हाव सुटली आहे. तुला माहितीये माझ्या या घराशी संबंध जुळले की मला आमदार होण्यापासून कोणी रोखू शकत नाही. म्हणून तू माझ्या जावयांना भडकवून हे लग्न मोडण्याचा प्रयत्न करतोयस. लक्षात ठेव, हे लग्न होण्यासाठी काहीही करावं लागलं तरी मी ते करेन.
तुझा गैरसमज होतोय धर्मराज. हा, आपण नशेत बोललो तर भांडण होतील, त्यापेक्षा आपण शुद्धीत असू ना तेव्हाच बोलू. चला रे,
चला चला चला
चला चला.
काय माणूस आहे.
दादा, नेमकं काय सांगा?
काय काय
काय
सांगाल का?
जाऊ दे, सोडा त्याला, आपण जेवण करूया.
सॉरी धर्मराज, मी इथून जेवूनच जातो. हा, सॉरी सॉरी सॉरी.
तुम्ही जेवा.
काय रे, तुला कधीपासून बघतोय मी. आधी पाणी सांडलं आणि आता चिकन पीस फेकून मारला. काय समजतोयस तू?
चिकन पीसची कोंबडी झाली होती.
कोंबडीचं चिकन होतं, चिकनची कोंबडी कशी होणार रे? आपण एका पक्षात आहोत म्हणून तुला पार्टीला बोलवलं आणि तू तर इथे माझीच इज्जत काढतोयस.
हे कॉलर सोड माझी. माझ्या कॉलरवर हात टाकलायस, आता तुला दाखवतो मी कोण आहे ते. हे लग्न कसं होतं ते बघतो मी. चला रे.